नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव व तसेच हरभरा बाजारभाव. भिसे ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा तालुका केज येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 23 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4150 रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा 5300 रुपये क्विंटल भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.